मी यांना खूपदा टोमणे मारलेत ह्या गोष्टीवरून.
आणि मला सगळ्यात जास्त राग आहे मग गाडी चालवायची. मी गाडी माझी क्युटी पाय सगळ्यात
फक्त आम्ही मुली नाही करत. आम्ही फिरायला आलोय दोघी, तुम्हाला आमच्या सोबत आणले आम्ही.
माझा पांडा मक ठमक जांदी ये माये देना घे ग.
हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
हिच्या आणि माझ्या
प्रतिभा दीपकच्या.
गुड मॉर्निंग. आणि मला हिने आज सात वाजता उठवलंय ना. फॉग झालंय खूप आणि सगळ्यात घाण गोष्ट ही ट्रॅफिक. सकाळी आम्ही आला अर्धा तास लागलाय.
सकाळ सकाळ जे की नेहमीच झालंय.
घरात निघालो की ट्रॅफिक. खूप बेकार अवस्था आहे या.
आता चौकात गेलो पुन्हा ट्रॅफिक. तर
तर काय तर बोला, तू बोल.
तर बोला, तुम्ही बोला.
तुझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली आज.
हा, मी मागे तुम्हाला एखाद्या ब्लॉग मध्ये ना आठवत असेल.
गाईज काल काल लास्ट व्लॉग मध्ये, हा तू बोलली, लास्ट व्लॉग मध्ये मी म्हणलो होतं सरप्राईज द्यायचं तुला, तर सरप्राईज होता दुसरा, झाला दुसरा आणि आम्ही चाललो तिसरीकडे.
हम्म हा
प्लॅन होता दुसरा.
हम्म
तर सांगू का प्लॅन?
हा सांगा.
आमचं नाही का लग्नानंतर राहिलो होतं जेजुरी वगैरे सगळं करायचं. तर मी आज हा प्लॅन केलता की आपण जाऊ जेजुरी वगैरे सगळे देव स्थळ करू.
हम्म
मग मम्मी म्हणली की पितृपाठ चालू आहे, त्यात जायचं नाही. तर सगळा प्लॅन झाला कॅन्सल.
हम्म
मग तिथनं करायचं काय करायचं काय, मग मॅडमला सुचलं की जी एक अधुरी ख्वाहिश राहिली किती.
आणि माझं खूप दिवसाचं चाललं होतं, खूप दिवसाचं.
मग आम्ही सहज आता बसल्या असल्या प्लॅन केला, काय नाही तर चला Mahabaleshwar ला.
आणि एकदम रात्रीत प्लॅन झाला एकदम.
एकदम एकदम रात्री सकाळी बॅग भरलेत.
म्हणजे काल जायचा प्लॅन भलतीकडे आणि रात्री अचानक ठरलंय ते भलतीकडे.
आणि मी तर जो मी झोपलो होतो दोन वाजेपर्यंत, दोन दोन वाजता झोपलो होतो.
तुम्ही झोपलेले.
ही एडिटिंग एडिटिंग करते, सहाला उठलीये. आणि गेस what, आपल्यासोबत परत तेच कपल आहे जे माझ्यासोबत राजस्थानला होतं,
हा. आणि हम्म आणि मी यांना खूपदा टोमणे मारलेत ह्या गोष्टीवरून की तुम्ही मला लग्न झाल्यापासून कुठं फिरायलाच नेत नाहीये.
लक्ष्मी आणि सुदर्शन.
ठीक आहे, आणि एवढ्या दिवसात आज मला घेऊन चालले
आज चाललोय की मग. सो गाईज आज इथं काहीच ऐकायचं नाहीये. आज आपण चाललोय Mahabaleshwar ला. तर हा ब्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंगचा. तर मजा मस्ती धिंगाणा मिसळ विसळ काय भेटेल रस्ता सगळं खायचंय, स्ट्रॉबेरी वॉबेरी सगळं, आणि मजा करायची आपल्याला.
असंच सगळं. हम्म
सो आज काय होतंय दिवसभर ते बघू.
अच्छा. हम्म
आणि हा ब्लॉग तुम्ही आता कंटिन्यू बघा. गाईज सकाळचे आठ वाजलेत. काय इच्छा राहणार आहे गाडी चालवायची? ट्रॅफिक बघा आमच्या इथं. आज जोक आहे का? सकाळच्या आठ वाजता ही अवस्था आहे. आणि एवढं भारी वातावरण आहे लोणावळ्यासारखं. दुःख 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 फॉग झालंय, मला नाही बोलता येत तो शब्द. आणि हा ट्रॅफिक धुक ते सोड, काहीतरी केलं पाहिजे.
धुकं बोला, धुकं बोला, धुकं.
उगाच नाही आम्ही चाकणकर सगळे भांडतात ट्रॅफिक साठी. काय आहे बघा, सकाळचं आठ वाजता आहे, आठ वाजता कसं जायचं चा- चाकणच्या स्थानिक लोकांनी जिमला कुठं काय, कशा फोर व्हीलर चालवायच्या, कुठं कसं जायचं?
कामाच्या ठिकाणी वगैरे
हा आंबेडान चौक ते तळेगाव चौक अख्खा जाम आहे. आणि मला सगळ्यात जास्त राग आहे मग गाडी चालवायची. मी गाडी चालवणं सोडून दिलेलं आहे.
आणि टू व्हीलर घेऊन फिरतात आता.
तर आम्ही आता चाललोय सुदर्शन आणि लक्ष्मीच्या घरी, कारण ते म्हणतात तुमच्या छोट्या गाडीत नाही जायचं आम्हाला, आमची मोठी गाडी घेऊ.
त्यांना घ्यायला.
मग त्यांना घ्यायला नाही चाललोय, त्यांच्या गाडीत बसतोय आपण जाऊन, ते आपल्याला नेतात.
नाही, आपण आपली गाडी घेऊन जाणार होतो ना.
नाही, त्यांची न्यायची.
आता आम्ही स्टुडिओ खाली आलो इथे. यांना म्हटलं की मला स्टुडिओ पाशी घेऊन चला जरा दोन मिनिटं, वरती जाऊन आले. तर गाईज, आपल्या स्टुडिओमध्ये गरबाचे क्लासेस चालू होत आहेत तेरा तारखेपासून. अजूनही सांगते, ज्यांना कोणाला यायचं असेल, इच्छुक असतील, इंटरेस्टेड असतील, त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. माझ्या स्टुडिओच्या पेजला सगळे डिटेल्स आहेत, प्रतिभाज डान्स स्टुडिओच्या पेजला. सो सगळे नक्की जे आहेत इंटरेस्टेड ते नक्की या. आणि आता झुंबाच्या बॅचवरती पण मी घ्यायला सांगितली आहे एका मुलीला. सो जाऊन येते, बघून येते.
So guys, as usual trip start होऊन दीड तास पण नाही झाला. थांबा, सवय भाई आपल्याला.
काय करायचं?
अजून जायला आम्हाला दोन तास चाळीस मिनिटं, जवळजवळ तीन तास. आम्ही फक्त एक जागी आमच्याच एरियात ट्रॅफिक लागल्यामुळे नाश्ता करायला थांबलो होतो. ती झोपली माझी cutie pie. So guys, the trip continues. चाललोय आम्ही पुढं पुढं अजून असंच ते झोपून आम्ही आमची मजा करतो.
असंच झोपून.
आम्ही हायपर ऍक्टिव्ह असतो प्रत्येक वेळेस. सो गाईज, जवळजवळ आता पंधरा वीस मिनिटं झाले आणि मी शॉक काय झालं माहिती का, हा माणूस गाडी या स्पीडने चालवतोय. का चालवतोय बाई?
मज्जा नाही गाडी चालवायला.
सफारी चालवायला त्याला मजा येत नाही, काय बोलायचं. आमच्याकडे तरी पण नाही रे.
मला म्हणतात ना दरवेळेस झोपतात, स्वतः बघा इकडून तिकडून कसे. मला असं दाखवलं ना आता घ्या कसे शिवे कसे झोपलेत. हा, त्यावेळेस हे सुद्धा असंच करतात, फक्त आम्ही मुली नाही करत. कुणाचं माझं बाळ. उघडा दरवाजा, उघडा. धडकवलं ना. बापरे, केवढीशी जागा आहे दिपुडी.
हायनस
आम्ही आलेलो आहोत.
झाली का झोप?
हो, पकडा. आम्ही आलेलो आहोत Mahabaleshwar ला.
आली आली आता. आता भूक नाही लागली का? ते काहीतरी दिसले ते घेऊन दे म्हणती.
नाही नाही नाही, छान वाटतं लॉंग वाला पण छान वाटतं. आपण परत इकडेच येणार आहे, आपण घेऊया.
पैसे पण तुम्हीच भरायचे.
No no no.
Guys, आम्ही आलोय फायनली मॅप्रो गार्डनला.
हे बघा, आम्ही फिरायला आलो.
मला असं परत असं का वाटतंय की चांगलं नाही वाटत आहे ब्लॉग, म्हणजे मी आपण चांगलं नाही बनवत आहे सगळं.
असं काही बोलायचं नाही मला, असं अजिबात चालणार.
अजिबात असं बोलायचं नाहीये, नाही तर मग खर्च करायला लागेल मी.
खर्च मीच करणार आहे मॅडम.
तुम्हालाच करायचं. तुम्हाला आणलंय कशाला आहे मी? हा, आम्ही फिरायला आलोय दोघी, तुम्हाला आमच्या सोबत आणलंय आम्ही खर्च करायला, समजलं? आमचे पर्सनल ड्रायव्हर.
ऐक, दीपकला त्याच्यावर बसव, तू ते
हा,
हा
ह्याच्यावर बस आणि फोटो काढा.
जा.
दीडशेला तुम्हाला एक बॉल भेटतो. एक जरी बॉल तुमचा बोर्डला टच होऊन डायरेक्ट बास्केटमध्ये गेला तर तुम्हाला एक काउंटर भेटणार असा.
करू का?
बघू तुम्हाला किती जमते, करा.
चालतंय, दे एक बॉल.
रूल्स सांगते तुम्हाला मी.
हा,
मिडलमध्ये हाईट द्या बॉलला. तो पहिला आता तुम्ही रिटर्न खेळणार नाही. विनर आपल्याकडे एकच वेळा खेळेल.
ठीक आहे, चालेल.
दुसरे कोणाला खेळायचं असेल तर खेळू शकता.
कोणता घेऊ यार?
which which one do you want take that? तुला कोणचं पाहिजे सांग.
ब्लॅक घेऊ का? ब्लॅक,
अरे काय डेंजर आहे ना मी.
ब्लॅकच ओ घेऊ का ब्लॅक?
हा घे, कोणचा घ्यायचा?
द्या ब्लॅक.
ए तू एक खेळ लक्ष्मीसाठी.
काय वाटतंय, ब्लॅक की हा?
नाही बाबा, हा
काय वाटतंय, ब्लॅकच?
माझ्याकडे आहे एक पांडा, तरी मी घेतोय
ऑप्शन्स पाहिजे होते ना वेगवेगळे, वेगवेगळे ऑप्शन दिले पाहिजे होते.
माझा पांडा. ते दे तुला अख्खं मी जिंकून दिले पाचशे रुपयाचं ते.
अजून तुम्हाला खर्च करायला
माझ्यापेक्षा ताई खुश झाले डायरेक्ट फर्स्ट ह्याच्यात मी टाकलं.
बरं, तुम्हाला कॅच पकडायचं.
वो इथं कॉन्टेंटच देताय तुम्ही डायरेक्ट. <laughs>
अशी असतं मग. Three two
Thank you. चल आता.
कॅश की गुगल पेमेंट नाही झालेलं.
अरे सॉरी सॉरी.
अरे, असं करणार का तुम्ही?
जर
पेमेंट करो, पेमेंट करो.
येस
डायरेक्ट तुमचा डायरेक्ट गेलेला.
you lose.
खेळायचं पुढे.
खेळायचं खेळ?
घे ना, घे ना एक.
घे अजून एक घे.
हळू टाक.
असं घे, हे बघ इथनं असं स्पिन कर बॉल थोडा.
हम्म हम्म हे नाही होणार.
हा टाक हळू. असा नाही, असा
असा लागतो ना.
हळू टाक, हळू फक्त स्पिन कर ना थोडा.
ओ, मला नाही जमत स्पिन बिन काय.
अरे बाळा असं हे बघ, हे असं घेतलं ना, असा टाक फक्त बॉल.
नाही होणार, मी माझ्या पद्धतीने टाकणार.
हा टाक तुझ्या पद्धतीने, हारतो.
स्कीम बतातो ते म्हणत असं.
चला, मी एकटा लकी आहे.
ए, पैसे द्या चला.
दिले ना पैसे? दिले. चला
काय हर्षित, असं नाही झालं.
गाईज, मी एकटाच आहे. मैं अकेला ही जीता हूँ यहाँ पे.
दाखवा परत. हा, हम्म, लयच टॅलेंट आहे हो तुमच्यामध्ये. हा,
खेळलेले.
हेच खेळायचे. हा, नाही, हे टॅलेंट नव्हतं माहिती.
नव्हतं माहिती.
ओ ओ ओ माझा पण आशीर्वाद घ्या, आशीर्वाद घ्या.
देवा, मला माझ्या बायकोला एक छोटस गिफ्ट घेऊ द्या. असं तर मी घेत नाही, असं घेतो.
आशीर्वाद.
ह्याला एक मोठा भाऊ देतो इथं.
ओ ओ, थोडी. हा, हार गए.
दिलं तू?
बघा किती ओझ झालंय.
ये मेरे डॉल के लिए.
डॉल के लिए ठीक आहे.
हा. तू तर तू मला खेळायला तू आहे की पांडा?
थांबा. काय काय?
मला खेळायला तू आहे की पांडा?
नाही यार, हे चुकीचं आहे. काय? हा,
ही रेष आहे ना, जेवढं तुम्ही ह्या साईडला माराल ना तेवढा बॉल राहील.
हा.
त्याच्या पुढे मारला तर स्लिप मारतो, बॉलचा वेट आहे. मध्ये मारला बॉल तर डायरेक्ट बाउन्स आहे.
एकत्र गेले पाहिजे दोन्ही पण.
दोन्ही पण एकत्र.
कठीण आहे.
पडतंय. आणि गेम कुठलीच सोपी नसते.
हम्म, मस्त.
सेम सेम मार.
आता हा हळू मारलेला. ओय, हट.
थोडासा
एक काय म्हणायचं तुम्हाला?
हारलो परत.
हारले परत.
मला इथं मस्ती करू आपण.
जाऊ दे, दुसरीकडे.
पेमेंट काय करतो? Cash online?
Yes, आपण पेमेंटच विसरत जातो.
काय रे, दरवेळेस पेमेंट विसरताय सगळीकडे. इथं काय चाललंय? कसं ठेवलंय त्यांनी? का ठेवलंय तुम्ही असं? का ठेवलंय?
विषय हा.
हा,
जिंकलोय मी त्याला मेहनतीने.
कसले तुम्हाला आधी बोलले की अं, तुला म्हणून, नंतर बोलले की माझ्या डॉल साठी, आणि आता तर बघा.
येस. ए, तुम्ही काय खाणार आहे
मी तर तुमचं डोकं खाईन.
सांग ना. ए, सँडविच
त्यावेळेस जिंकले नाही म्हणून मला असं वाटलं की हे काही जिंकायचे नाही. काय हे पण कसली उशी आहे?
पाहिजे का दुसरं?
क्यूट वाला घ्या ना काहीतरी.
हे दोनच आहे. हे पिझ्झा आणि हे काय सँडविच.
तुम्ही सिरियल मध्ये काम करता?
म्युझिक.
म्युझिक आहे, म्युझिक.
हो.
<laughs>
हा हा, Pratibha Joshi Vlog.
हा हा ओय.
काय हवंय तुला?
हा, मला काय हवंय, काय हवंय?
सँडविच का पिझ्झा बघ.
सँडविच नको ना, पिझ्झा घेऊया.
डॉलला काय आवडतं आपल्या? चल मग ठीक आहे. Thank you ताई. दिले तुम्ही पन्नास वाटतं आम्हाला. Thank you.
तो उसको हम ये गिफ्ट करेंगे.
प्रतिभाला आज खूप जणांनी ओळखले आणि मी जिंकलेला समोसा पिझ्झा <laughs> घेऊन झाले. ठुमक ठुमक जांदी ये माये देना. <laughs> सुदर्शनला दाखवतो ना मी जिंकलो एकट्यात. मैं जीतियो, मैं एक और जीतियो. <laughs> बस हे खाऊ आता. गाईज, आम्ही अजिबात स्वार्थी मतलबी नाहीये. आम्ही आमच्या बाळाची पण काळजी घेतो. त्याला पिझ्झा दिलाय खायला. पहिला घास. सॉरी, बरं सॉरी, लास्ट लास्ट. ये घे लवकर, चल ये ग,
आंबट आहे.
ये ना, घे.
आ, आता नाही खाणार.
भरोसाच नाही.
नको नको, खा नको नको नको. नाही नाही यार.
सो गाईज, आम्ही साडेपाच सहा वाजता आलो हॉटेलमध्ये. मस्त चेक इन केलं आणि लगेज वगैरे घेऊन जसं रूममध्ये गेलो तसं प्रतिभाने मी ठरवलं की पंधरा मिनटं झोपू. सहा वाजले होते, पंधरा मिनटं झोपू म्हणलं. त्याच्यानंतर ब्लॉग ब्लॉग रिशूट करू. पंधरा मिनटाच्या नादात आम्ही झोपलो तीन तास, तीन नाही हां अडीच तास झोपलो. आठ वाजता उठले. ह्यानी मला कमीत कमी सहा फोन केले, मला ऐकू आले नाही. लक्ष्मीनी प्रतिभाला पाच सहा फोन केला, ऐकू आलं नाही. आणि मॅडम बघा आणि कसा ते चहाचा स्वाद घेतात ते.
स्वाद
दुःख दुःख मध्ये दुःख आहे, तिथले दुःख आहे.
हा दुःख आहे आज. चाकणमध्ये पण लय दुःख होतं, Mahabaleshwar मध्ये पण पण दुःख पडलं आज. सो सॉरी गाईज, दोन चार तास आम्हाला काही घेता नाही आलं.
भारी होते
पण आता आम्ही घेऊ, आता आम्ही जाऊ मार्केट फिरायला,
शॉपिंग करायला.
शॉपिंग नाही करायला, असंच टाइमपास.
ना, जी की आम्हाला आज करून नाही दिली.
खूप दुःख झालंय. दुःख म्हणजे धुकं बरं का, फॉग.
नाही, आम्हाला आम्हाला दुःख दु काय
याचा वेगळा अर्थच झाला.
कमी झाला आता, कमी झाला.
दुःख दुःख
माझं
धुक धुक.
दुःख म्हणता नाही येत म्हणून आम्ही दुःख म्हणतो.
ह्या दुःखात आम्ही चहा पितोय मस्त
गरम गरम चहा.
गरम गरम.
अरे
इथं स्लिप होते, इथं स्लिप होते.
जसं पडला ना तर डब्यात जाईल डायरेक्ट तू कचऱ्याच्या.
ए नको रे, नको रे,
ये बस बस
थांबे थांब थांब,
नको रे.
बस, ए पडल, थांब,
हाडवतोय.
ए थांब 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 थांब.
पडल.
स्वतः पण पडले असते.
चक्कर यायला लागली आता.
चक्कर में तू गाडी चलाऊंगा. सो गाईज, आम्ही फायनली चाललोय आता जेवायला.
फायनली जेवायला.
अस्सी तालसी पियांगे भाई.
बसा बसा, चला.
आम्ही आलोय आणि मॅडम काय म्हणतात ते,
आणि मला असं वाटतंय मनालीमध्ये आलोय आपण परत.
खूप फॉग आहे इथं. आणि बरं झालं आम्ही विकेंडला नाही आलो,
तर गर्दीच गर्दी असते.
गर्दीच गर्दी, एकदम निवांत, एकदम शांत, मोकळं.
इकडे जाऊ, इकडे जाऊ.
मी घाबरशाल उगाच, इकडे तिकडे जाऊ नका, माझ्या मागे
मला नाही
गाईड आहे आमच्या, आम्ही पर्सनल गाईड घेतलाय.
मागे या. हा.
Mahabaleshwar चा गाईड आमच्यासोबत ना. जेवायला आलोय, जेवण राहिलं बाजूला. Shopping is must. आणि घेणार तर काय नाही, लास्टला रेट विचारणार, म्हणणार मागे चला. काही थोडा अमीर होने लगता हूँ,
अरे
खर्च खर्चा बढ़ जाता है मेरा.
एवढं काढलं का? एक दोन तीन चार.
थोडस पैशावाला व्हायला लागतं ना मी, तर असं होतं माझ्यासोबत.
काही नाही काही नाही. अरे हम काय सोबत मिळून पैसे हा कमवू, परत खर्च करू.
सोबत परत पैसे आले हो का आणि सोबत खर्च करू परत ट्रिप.
मी एकच ड्रेस घेणार होते हा, मी चार ड्रेस घेतले एका ड्रेस.
आणि आम्हाला स्टार्टिंगला म्हणते, नाही नाही लक्ष्मी, मी एवढे नाही घेणार, तू घे तू घे, मी एकच घेईल.
तू घे तू घे. आणि दरवेळेस माझं असंच काहीतरी होतं.
हे तर आमचा आमच्या आमच्या हे हे तुमच्यासाठी माझ्या आणि आमच्यासाठी स्कॅम आहे ना.
ठीक आहे, मी तर घेते, मी दरवेळेस घेते आणि इकडे अशी हालत असते. <laughs>
आम्ही आलो आता हॉटेलवर आणि पंधरा वीस मिनिटं झाले. आमच्या चावीनी हॉटेलचं रूमच उघडत नव्हतं आणि आता फायनली उघडलंय.
आणि जेव्हा ब्लॉग घेतला तेव्हा ते उघडलं नेमकी त्या टायमिंगला.
आणि सो गाईज, आता अजून एक व्हिडिओ लास्ट घेऊ, त्याच्यानंतर आपण हा Mahabaleshwar चा पार्ट वन ब्लॉग इथंच एंड करू. I hope तुम्हाला आमची मजा मस्ती ब्लॉग आवडला असेल. जर अजून काही चेंजेस हवे तर ते नक्की कमेंट करून सांगा की असं करा, तसं करा. आणि जर मी आणि प्रतिभानी ब्लॉग कंटिन्यू केले तर लवकरच प्रँक व्हिडिओज आणि हे सगळे येतील.
नक्कीच.
सो अजून एक दोन व्हिडिओ करून हा ब्लॉग आपण इथंच एंड करू आणि उद्या आपण परत जाणार आहे फिरायला इकडे तिकडे बाहेर, तर मजा मस्ती करू.
केला होता आम्हाला बसायचं, इथे दोनच चेअर होत्या, तर हे बघा जुगाड यांचा. अरे तुटले ना, फुटलं ना,
येतो येतो.
म्हणतोय आर्मी जाऊन घेऊन येते, इथून दरवाजा आहे.
फुटलं ना,
नाही,
मग काय आलं?
कसे शांत झाले. हा हा.
टफन ग्लास नाही हा.
मी घेऊन येतो.
हे नको आणू.